शेतकरी बांधवांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फुले ऊस 15012 या ऊसाची लागवड केलेली आहे. काही ठिकाणी रोपांची लागवड केलेली आहे, काही ठिकाणी बेन लागवड केलेली आहे. तर आता बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की काही ठिकाणी तुटाळ झालेली आहे. मग हे तुटाळ भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांना बेण्याची आवश्यकता आहे. तर बेणं उपलब्धतेच्या अनुषंगानं हा आपण व्हिडिओ बनवतोय. तर हे शेतकरी आहेत आपल्या नॅचरल शुगर रांजणी कारखान्याचे सभासद शेतकरी आहेत. तर त्यांचा आपण परिचय घेऊ आणि त्यांचा मोबाईल नंबर त्यांनी सांगतील आणि बेण्याचं जे आहे ते त्या संदर्भात आपण चर्चा करू. साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि गावाचं नाव सांगा.
नमस्कार. मी वसंत मारुतीराव असबे, वरपगाव, तालुका अंबेजोगाई.
आता मोबाईल नंबर तुमच्या मुलाचा सांगा.
9405117711.
बर, आता हे जे काही ऊस रोप लागवड केली होती तर तुम्ही सर्टिफाईड जे काही बियाणं जे काही देतात वितराग ऊस रोप नर्सरी, त्यांच्या आम्ही व्हेरीफाय केलेलं आहे, तर त्यांच्याकडून तुम्ही हे आणलेलं आहे.
हं, हं. हो. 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 हो.
तर कधी लागवड केलेली आहे रोपांची?
मी रोपांची लागवड 15 मे 24ला लागवड केलेली आहे.
15 मे 2024 ला लागवड केलेली आहे.
24.
म्हणजे जून, जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, म्हणजे 3 2 6 7 8 महिन्याचा म्हणजे योग्य वयाचा प्लॉट आहे शेतकरी बांधवांनो.
हं, हं. 9.
म्हणजे तुम्हाला लागवडीसाठी हे बेणं तुम्ही म्हणजे आता तुटाळीसाठी किंवा ज्यांना दुसऱ्याला लागवड करायची त्यांनी सुद्धा ती सुद्धा जी आहे ती घेऊन जाऊ शकता. बेण्यासाठी कुणाला तयार करायचं असेल पुढच्या वर्षी तर अशा पद्धतीनं हा प्लॉट आहे. टांगच्या वगैरे कुठं काही असं काही फार काही जास्त फुटलेल्या नाहीयेत आणि उत्कृष्ट असं रसरशीत बेणं जे आहे ते इथं या वरपगाव तालुका अंबाजोगाई येथे उपलब्ध आहे. तर परत एकदा मोबाईल नंबर सांगा.
9405117711.
ज्यांना शेतकऱ्यांना 15012 हे फुले कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत असलेलं पाडेगाव संशोधन केंद्र आहे त्यांची ही व्हेरायटी, तर ते तुम्हाला संपर्क साधून नेऊ शकतात.
हं, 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 हं.
तुमचे काय अनुभव आहेत? चांगलं आहे का?
नाही नाही, चांगला आहे, एकदम चांगला होता.
मरतूक वगैरे काही काही प्रॉब्लेम नाही?
नाही नाही, काही नाही, काही नाही, नथिंग. नाही.
पाणी किती दिले होते उन्हाळ्यात?
उन्हाळ्यात पाणी 8 दिवसाला एक देत होतो पाणी.
8 दिवसाला एक.
पाणी भरपूर होतं आमच्या.
जमीन कसली आहे तुमची?
जमीन मिडियम आहे.
मीडियम.
मीडियम.
जरा चोपनयुक्त म्हणाल ते.
चोपनयुक्त आहे पण मिडियमच ना.
बर, मग वटला का ऊस चांगला जुळला का नाही?
हं. हो, नंबर एक, नंबर एक आला.
चालेल.